श्री स्वामी समर्थ. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे, तुमच्या घरात तुळशीचे रोप लावताना या गोष्टी लक्षात ठेवा. बघा, आपल्या हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला पूजनीय मानले आहे. हे रोप भगवान श्री हरिविष्णूला अत्यंत प्रिय आहे. बघा, ज्या घरात तुळशीची नित्य नियमाने पूजा केली जाते तेथे सुख समृद्धी टिकून राहते. तुळशीचे रोप अत्यंत महत्त्वपूर्ण मानले आहे. तुळशीचे रोप नकारात्मक ऊर्जा दूर करून घरात सकारात्मक ऊर्जेला चालना देते. तुळशीला सौभाग्याचे प्रतीक मानले आहे. पण जर घरात हे व्यवस्थित दिशेला ठेवले गेले नाही तर याचे शुभ परिणाम मिळत नाहीत. तुळशीच्या रोपाला कधीच दक्षिण दिशेला ठेवू नका, कारण ही दिशा पितरांची आणि यमरायाची मानली आहे. बघा, वास्तुशास्त्रात तुळशीच्या रोपाला ठेवण्यासाठी उत्तर किंवा पूर्व दिशा योग्य मानली आहे. तुळशीच्या रोपाला नेहमी अशा ठिकाणी ठेवा जिथे सूर्यप्रकाश असेल. जर तुम्ही तुमच्या घरात तुळशीच्या रोपाला अंधारात ठेवत असाल किंवा तेथे सूर्यप्रकाश पोहोचत नसेल तर हे चांगले मानले जात नाही. बघा, काही लोक घराच्या जमिनीतच तुळशीचे रोप लावून देतात. असे करू नये. तुळशीच्या रोपाला कधीच जमिनीत लावू नये. तुळशीचे रोप नेहमी कुंडीतच लावावे. तुळशीचे रोप कुंडीत लावणे हे खूप शुभ आहे. तुळशीच्या रोपाजवळ नेहमी साफसफाई ठेवावी. बघा, तुळशीच्या रोपाजवळ बूट, चप्पल, खराब कपडे, झाडू इतर गोष्टी ठेवू नका. तसेच तुळशीच्या रोपाला नेहमी स्वच्छ हात लावावा. यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा राहते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.